हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग दुपारचे म्हणजे चार वाजताच आम्ही निघालेलो होतो गावातनं, जसं कमलनगरहून आम्ही कुंभमेळ्याला निघालेलो आहोत आणि जात वेळेस जितकी देवस्थानं आहे दर्शन करत जात आहोत. तर पहिलं आमचं देवीचं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही आलेलो आहोत माहूरगडावरती आणि इथं रेणुका देवीचं मंदिर आहे. खूप सुंदर आणि खूप उंचावरती हे मंदिर आहे. तर आम्ही सगळेजण इथं आलेलो आहोत आणि आम्ही जाजोपर्यंत मंदिर बंद झालेलं होतं. म्हणजे आम्ही आलेली जी टायमिंग आहे ना ते आठचं साडेआठचं असेल. तर आ- असं म्हणत होते इतके भक्त म्हणजे भक्तजन जेही आलेले आहेत, जे आमच्यासारखं थोडंसं लेट पोहोचले, ते म्हणत होते की आठ वाजताच मंदिर बंद केलेलं आहे आणि काहीजण परत पण जात आहेत. पण आम्हाला देवीच्या दरबारी जायचंच होतं. म्हणजे मंदिर जर गेट बंदही असलं तर बाहेरून दर्शन आम्ही घेणार आहोत, म्हणून आम्ही पायऱ्या चढत चढत जात आहोत. भरपूर वेळ लागला, आरामात पंधरा मिनिट तरी आम्हाला लागले असतील फास्टमध्ये जाण्यासाठी. म्हणजे निवांत कोणीच गेलेलं नव्हतं, खूप फास्टमध्ये आम्ही गेलो. कारण सगळ्याच संघ बघा कसं खूप खूप छान वाटतं, खूप एन्जॉय करता आपण जातो. असं नाही की वरती चढते वेळेस असं थकवा आला, पाय दुखले, असं काहीच झालेलं नाही आहे. खूप छान वाटलं, खूप एन्जॉय करत करत आम्ही सगळ्या पायऱ्या चढत वरती गेलेलो होतो. पण खूप उंचावरती आहे. म्हणजे इथून ना जसं आम्ही देवीच्या दरबारात गेलो, छान वाटलं, इतकं छान वाटलं, मनाला एक वेगळी शांतता भेटली आणि पूर्ण माहूरगड इथनं दिसत होतं. आणि जेव्हा मी व्हॉइस ओव्हर तुम्हाला देत आहे त्या वेळेमध्ये मी आहे गाडीमध्ये, गाडी चालू आहे आणि सगळ्यांचा आरडाओरडा चालू आहे, सगळ्यांची आपापली मीटिंग चालू आहे. त्यामुळे थोडासा आवाज तुम्हाला व्यवस्थित माझा येणार नाही आहे, थोडंफार ते आवाज मिक्स यामध्ये असणार आहे, तर थोडंसं इग्नोर करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आता अगोदर सारखे दररोज येत नाही आहेत, तर त्याचं कारण हेच आहे की मी आता घरी नाही आहे आणि तुम्हाला काही घरचे किचनचे कसलेच व्हिडिओ आता तीन चार दिवस तरी बघायला भेटणार नाही आहेत, कारण मी प्रवासात आहे आणि दहा बारा दिवसाचा आमचा टूर निघालेला आहे. आणि मी कुठं कुठं देवदर्शनाला जात आहे तिथले मी छोटेसे शॉर्ट म्हणजे शॉर्ट व्हिडिओ करून पाठवत आहे, पण लाँग व्हिडिओ मला व्हॉइस ओव्हर देण्यासाठी तितका वेळ मला भेटत नाही आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ वेळेत येत नाही, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. तुमची खूप छान असे सुंदर कमेंट येत आहेत की ताई तू तिथं आलेलीस खूप छान वाटतं, म्हणजे जसं शॉर्टवरती तुम्ही कमेंट करताना मला खरंच खूप छान वाटत आहे. तिकडं आलीस आमच्याकडं पण ये असं तुमचं म्हणणं आहे. पण मी ग्रुपसोबत आलेले आहे, म्हणजे खूप जण आहोत आम्ही, म्हणजे दोन गाड्या निघालेल्या आहेत आणि दोन्ही गाड्यामध्ये तेरा तेरा जण आहोत. तर इतक्या सगळ्यांना घेऊन मी कुठं जाणार आणि कसं आहे, सगळ्यासोबत आलो ना, जसं सगळेजणचं आहे, जसं घरातनं विचार करून सगळेजण निघालेले आहेत, सगळ्यांचा टूर जशा पद्धतीने म्हणजे कुठं कुठं जायचं आहे सगळ्यांचं ठरलेलं आहे, तर तिथंच आम्ही तशाच पद्धतीनं जात आहोत. आणि मी कुठं कुठं जाईन तिथं देवदर्शन म्हणजे मी व्हिडिओ थोडंफार मी बनवत आहे तुमच्यासाठी आणि मी पाठवून देईन आणि तुम्ही घर बसल्या देवाचे दर्शन करून घ्या. म्हणजे तुम्हाला न फिरता घर बसल्या देवदर्शन घरच्या घरी तुम्हाला भेटून जाईल. तर हे रेणुका देवीचं मंदिर आहे. म्हणजे हे सगळ्या पायऱ्या चढ चढ म्हणजे कसं आहे ना, आता आम्हाला तर थकवा आला नाही, पण यामध्ये काही काकी आहेत, म्हणजे थोडंसं वय झालेल्या ताई आहेत, तर त्यांना थोडंसं थकवा आलेला होता. तर थोडंसं बसत उठत बसत उठत आम्ही जात आहोत, एन्जॉय करत, फोटो काढत, व्हिडिओ शूट करत जात आहोत. आणि यावेळचं वातावरण खूप छान झालेलं आहे, म्हणजे उन्हामध्ये थोडीशी दगदग वाटते ना, पण आता कसं आहे, आता रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत, त्यामुळे काही दगदग नाही, नाही तर भक्तांची गर्दी आहे, नाहीतर कसं आहे ना, पाऊल ठेवायला जागा राहत नाही. पण इथं तसं काही नाही, एकदम शांतता, एकदम छान छान असं वाटत आहे. म्हणून आम्ही शांतपणे आलो. आणि इथं गेट बंद झालेलं आहे, रेणुका देवीच्या मंदिराचं गेट बंद झालेलं आहे, तरी पण आम्ही बाहेरून देवीचं दर्शन करून घेतलं आणि पूर्ण देवी दिसत आहे. म्हणजे समोर जे आहे ना टी व्ही लावलेली आहे, त्या टी व्हीतनं देवीचं पूर्ण जे आहे ना देवी दिसत होती. आम्ही दर्शन करून घेतलेलं आहे. आणि इथं म्हणजे हे उंचावरती लिहिलेलं आहे, रेणू मंदिर लिहिलेलं आहे. आणि खूप दुरावरून आम्हाला दिसत होतं, म्हणजे जसं आम्ही या गावात एंट्री, म्हणजे मला वाटतं खूप दुरावर, म्हणजे खूप दूरवरून मला ते दिसत होतं. खूप उंचावरती आहे आणि खूप छान आहे. इथून पूर्ण माहूरगड दिसतं, खूप खूप छान वाटतं. आणि खूप साऱ्या ताई इथं आलेल्या असतील, पण मी पहिल्यांदा आलेली आहे, पहिल्यांदा माझी टूर निघालेली आहे इतक्या दिवसाची. या अगोदर जेव्हा आम्ही गेलो ना, म्हणजे एक दोन दिवस तीन दिवस आम्ही जायचो, शिर्डीला जायचो, जवळपास जायचो, पण असं आम्ही आज पहिल्यांदाच आलेलो आहोत.
प्रसाद घातला.
तर बघा सगळ्यासोबत खूप छान वाटत आहे, खूप जणांचा ग्रुप आहे आमचा, खूप छान वाटत आहे सगळ्यासोबत. तर देवीचे दर्शन करून घेतले आणि इथं जे आहे ना बाजार भरलेला आहे, आणखीन बंद झाले नाही. देवीचं दरबार बंद केलं, म्हणजे मंदिर बंद झालेले, गेट बंद झालेले आहेत, पण बाहेर जे प्रसाद देत आहेत, जे इथं वस्तू ठेवलेल्या आहेत सगळ्या आणखीन आहेत, तर ते बघत बघत आम्ही एन्जॉय करत जात आहोत. आणि काही प्रसाद वगैरे घेतला, दुसरी काही वस्तू आम्ही घेतलेली नाही आहे. ते म्हणजे मला माझं कसं आहे ना, जेही बघेन मला खूप लवकर आवडतं आणि ते घ्यावं असं वाटतं. पण यांचं म्हणणं काय होतं, आणखीन आपल्याला खूप लांबवरती जायचं आहे आणि ते वस्तू सांभाळत कुठवर घेऊन जायची आणि येत वेळेस परत आणत वेळेस ते मोडणं तोडणं हे पण होतं. तर ठीक आहे म्हटलं, बरोबर आहे तुमचं. तर काही घेतलं नाही, फक्त बघत बघत आम्ही गेलो, फक्त प्रसाद काहीतरी घेतलेला आहे आणि आता आम्ही परत जात आहोत. आणखीन जेवण कुणाचंही झालेलं नाही आहे. जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलं, दिनेश पप्पांना थोडंसं म्हणजे लवकरच आवरायला सांगितलेलं होतं आम्हाला आणि साडेतीन वाजता म्हणजे तीन वाजता तिथे निघालो आम्ही. मग येत वेळेस जेवण केलं नाही, सकाळीच आमचं जेवण झालेलं होतं आणि प्रवासामध्ये कुठं आम्ही जेवण खाणं केलेलं नाही आहे. तर इथं आल्यानंतर निवांत आम्ही जेवण केलं. तास दोन तास आम्ही सगळेजण बसलो, बोलणं, एन्जॉय करणं, म्हणजे सगळ्यासोबत ना इतकी मजा येते ना, खरं सांगते मी पहिल्यांदा बाहेर निघाली, खूप छान वाटलं, खूप एन्जॉय केलं मी, खूप खूप छान वाटत आहे. जेव्हा मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर देत आहे त्यावेळी ती मी बाहेरच आहे, म्हणजे गाडीमध्ये आहे. आणि आज आम्ही जात आहोत ओंकारेश्वरला. तर तिथला पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल, पण अगोदर मी शॉर्ट व्हिडिओ करून पाठवते थोडकासा तुम्हाला, म्हणजे घर बसल्या देवदर्शन तुम्ही करावं. ते म्हणजे काही ठिकाणी असं झालं ना की कॅमेरा अलाउड राहत नाही आहे, काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी नाही आहे. म्हणजे खूप ठिकाणी तर कॅमेरा अलाउड नव्हताच आम्हाला. त्यामुळे काही ठिकाणी आम्ही म्हणजे जसं कृष्ण मंदिरला गेलो, आम्ही मथुराला गेलो, तिथं कॅमेरा अलाउड नव्हता, म्हणून तिथलं मी व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. तर असो, देवीचं दर्शन घेतलं, तास दोन तास तिथंच बसलो आणि मग नंतर आमचा प्रवास सुरू झाला. आणि मॉर्निंगला आम्ही रामटेकला आलेलो आहोत. तर इथंही खूप साऱ्या ताई आलेल्या, खूप जण आलेले असतील, पण मी पहिल्यांदा आलेले आहे. खूप सुंदर असं भव्य हे मंदिर आहे, म्हणजे एकदम जसं जुनं म्हणतात ना, जुनं बांधकाम, इथं नवीन काही दिसत नव्हतं मला, सगळं जुनं आहे. खूप खूप सुंदर, म्हणजे त्या ते दगडाचं बांधकाम असं झालेलं की त्यामध्ये सिमेंट वगैरे सुद्धा नव्हतं, एकाला एक चिटकून असे दगडं ठेवलेले होते. इतकं सुंदर ते वाटत होतं ना, खरंच खूप सुंदर. तर इथं श्रीरामाच्या आणि सीतामातेच्या अशा छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, कृष्ण भगवानच्या आहेत. तर अशा पद्धतीनं हे मूर्त्या आहेत, बघू शकता तुम्ही. तर आम्ही इथं दर्शन करून घेतलं, आरती करून घेतलेली आहे. म्हणजे आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा आरती वगैरे झालेली, म्हणजे अगोदर आम्ही ब्रश केलं, आंघोळ्या केलो आणि लगेच आम्ही देवदर्शनाला आलेलो आहोत. आणखीन काही खाणं पिणं झालेलं नव्हतं आमचं. अगोदर इथं आलो, देवाची पूजा केली, आरती केली. म्हणजे मॉर्निंगचे सात तरी वाजले असतील आता. तर आरती होण्याची टायमिंग होती, त्याच टायमिंगला आम्ही गेलेलो होतो. तर कृष्ण भगवानचं, राम भगवानचं आम्ही दर्शन करून घेतलं, आरती केली. आणि इथं बघू शकता वानेरं खूप एकदम जवळ येऊन बसतात आणि एक वानेरानं ना मला आशीर्वाद पण दिला, म्हणजे लात घातली इतक्या जोरात की खूप भीती वाटली, एकदमच खाली पडले. म्हणजे जसं मी व्हिडिओ बनवत होते ना, त्याला काहीतरी वेगळंच वाटलं आणि पळत आलं की लात घालून पळून गेलं ते. तर थोडा वेळ मला कळालंच नाही की काय झालं नेमकं, तसं झालं होतं. तर इथून बघू शकता तुम्ही पूर्ण माहूरगड दिसतं. तीच व्हिडिओ मी थोडंसं बनवलेलं आहे. असे घरे एकदम छोटे छोटे डबे ठेवल्यासारखे दिसतात आणि इथं वानरे एकदम जवळ येतात, बघू शकता. ताई जसं प्रसाद वगैरे देत आहेत ना, तर एकदम जवळ ते आलेलं आहे आणि घेत आहे हातातला हातात, आणि नंतर सगळ्यांना आशीर्वाद पण दिलं त्यानं. तर असं झालं इथं. तर इथं फक्त बाहेरचं आम्ही थोडंफार बघितलं, आणखीन आतमध्ये गेलेलं नाही आहे. म्हणजे आतमध्ये खूपच मोठं असं भव्य हे मंदिर आहे, खूप छान वाटतं, एकदम जुनं आहे ना, त्यामुळं खूपच सुंदर हे वाटत होतं. म्हणजे काही नवीन इथं केलेलं नाही आहे. तर इथं म्हणजे सांगत होते ते पुजारी.
की तर राम भगवान जसं वनवासाला निघालेले होते चौदा वर्षाच्या, तेव्हा ते ते येऊन इथं टेकलेले होते, म्हणून राम टेकू असं याचं नाव पडलेलं आहे. तर इथं आम्ही थोडा वेळ बसलो, सगळं एन्जॉय घेतलं इथलं सगळं वातावरणाचा, खूप खूप छान वाटलं. आणि थंडी पण खूप वाजत आहे. तर सकाळी सात वाजता जे कवळं ऊन येतं ना, त्या उन्हामध्ये खूप छान वाटत होतं. तर आम्ही पूर्ण रामटेकू फिरून बघितलं, खूप मोठा आहे. आणखी तिकडे जायचं होतं, पण इथं वानेर आणि माकडं इतकं त्रास दिलेला होता ना की समोर जात जाऊच देत नव्हते. म्हणजे जसं पिशवी बघेल, कुणाच्या हातात काही प्रसाद बघेल, पळत यायचं की ते घेऊन जायचं. आणि जे क चष्मा वगैरे लावलेला असताना ते पण काढून घेऊन जात होते. असं केलेलं होतं. म्हणजे खूप भीती वाटत होती मला, एकदमच ते येत होते जवळ आणि मला एक वेळा लाथ पण घातली, त्यामुळे खूपच भीती बसलेली होती. म्हणजे एकदमच पाठलाग करत होते ते. पण खूप छान असं जवळ येऊन बसतात. तर बघू शकता एकदम सुंदर असं मंदिर आहे, खूप छान यावरती डिझाईन बनलेली आहे. इथं वरती आम्ही जाऊन पूर्ण एरिया जे आहे ना आम्ही बघितलं फिरून, खूप छान वाटत होतं. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. कमेंट करून नक्की सांगा. तुमचे सुंदर सुंदर कमेंट वाचते ना, मला खरंच खूप छान वाटतं, खूप आनंदी होते मी. पण एकच आहे मात्र व्हिडिओ मात्र तुम्हाला खूप लेट येत आहे, एकदम दोन दोन तीन तीन दिवसाचा गॅप होत आहे, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. कारण या वेळेमध्ये ना असा गोंधळ झालेला की वेळच भेटत नाही मला, असं झालेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला येत नाही आहेत, म्हणजे दोन तीन दिवसाच्या नंतर येत आहेत. पण शॉर्ट व्हिडिओ मात्र मी दररोज पाठवत आहे तुम्हाला, ते जरूर बघा आणि घर बसल्या देवदर्शन जरूर करा. आणि रामटेकूचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि किती जण इथं आलेलो आहोत ते पण सांगा मला, कारण आज मी पहिल्यांदा आलेली आहे, पहिल्यांदा हे सगळं बघत आहे, अगोदर मी कधीच आलेली नव्हते. आणि मला खरंच खूप छान वाटलं, खूप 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 सुंदर आहे असं. आणि इथं हे म्हणजे मी मला वाटलं अगोदर हत्तीच आहे, पण हत्ती नाही आहे. आणि याचे दर्शन करून घेऊन याच्या पोटाखालनं सगळे जात आहेत, म्हणजे जे जाड आहेत ना त्यांना तितकं व्यवस्थित जाता येत नव्हतं, तरी पण सगळेजण जायचा प्रयत्न करत होते. असं म्हणजे काहीतरी मान्यता जिथल्या तिथं असते, प्रत्येक ठिकाणी एक वेगवेगळी मान्यता असते, वेगवेगळी सगळ्यांची भावना असते. तर इथं बघू शकता तुम्ही, जसं दर्शन घेऊन ना त्याच्या पोटाच्या खालून सगळेजण येत आहेत अशा पद्धतीनं. म्हणजे आता त्याची काय मान्यता आहे तितकं आम्ही ऐकलेलं नाही आहे, काही माहिती नाही आहे. सगळ्यांचं बघून आम्ही पण अशाच पद्धतीनं आलेलो आहोत. अगोदर तर दिनेश पप्पा गेले, नंतर ताई, मग शेवटला मी गेलेली होते. <laughs> म्हणजे अगोदर वाटलं की मी बाहेर निघणार नाहीत ना, पण नाही, एकदम व्यवस्थित मी बाहेर आले आणि खूप छान वाटलं मला. म्हणजे जसं आपण येतो ना सगळ्याचा एन्जॉय घ्यावा, असं नाही की कुठलं खाली जाऊ द्यावं असं वाटतं. तर आम्ही दर्शन घेतलं, पूर्ण रामटेकू फिरून पाहिला आणि त्यानंतर आम्ही बाहेर निघण्याचा रस्ता बघत होतो. म्हणजे जे आमच्यासोबत आलेले होते ते नाश्ता वगैरे करण्यासाठी गेलेत, म्हणजे आम्ही सगळे इकडेच घेऊन आले आणि जिथला तिथे नाश्ता वगैरे बनवत आहोत. तर त्या ताई नाश्ता बनवत होत्या, तोपर्यंत आम्ही दर्शन घ्यायला गेलो आणि लगेच जंगलामध्येच रस्ता निघाला आमचा. मग तसंच आम्ही थोडंसं बघ फिरून बघितलं ते सगळं खुलं वातावरण, मग नंतर परत गेलो.
आणि आज आम्ही सुशेला बनवलेला होता, तर सगळ्यांनी सुशेला वगैरे खाल्ला आणि थोडा वेळ तिथंच बसलो. खूप छान वाटत होतं, असं वाटत होतं तिथंच राहावं, तिथून आता परत कुठंच जाऊ नये. खूप सुंदर वाटत होतं. पण सगळ्यासोबत ग्रुपसोबत आलेलो होतो, त्यामुळे ना जसं आता म्हणजे कुठं कुठं जायचं आहे घरामध्ये डिसाईड झालेलं आहे त्या सगळ्या गोष्टी, तर त्या वेळेनुसारच आम्ही तिथनं निघालेलो आहोत आणि परत आम्ही एस टीमध्ये बसलेलो आहोत आणि आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आता आम्ही जात आहोत कुंभमेळ्यामध्ये अगोदर, मग त्यानंतर आम्ही काशीला जाणार आहोत. आणि सगळी व्हिडिओ तुम्हाला येतील, थोडीशी व्हिडिओ लेट येतील त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे, पण येतील जरूर, एक एक व्हिडिओ येतील, थोडंसं लेट येतील. मी प्रयत्न करत आहे की लवकर पाठवायचं, पण थोडंसं मागंपुढं होत आहे, कारण वेळेची कमी, खूप वेळेची कमी जाणवत आहे. इथं आल्यापासून कसा वेळ जातो अजिबात कळत नाही. म्हणजे येऊन आठ दिवस झालं, मला कळले सुद्धा नाही की आठ दिवस कसे गेले. म्हणजे इतकं छान, इतकं एन्जॉय आम्ही करत आहोत ना, खरंच खूप खूप छान वाटत आहे. तर आता परत आमचा पुढचा रस्ता सुरू झालेला आहे. काशी म्हणजे काशीला आम्ही आज जाणार नाहीत, उद्या जाणार आहोत. अगोदर आम्ही कुंभमेळ्याला जात आहोत. मग कुंभमेळ्यामध्ये स्नान करून मग तिथलं दर्शन घेऊनच आम्ही काशीला जायला निघणार आहोत. तर आता ही दुपारची वेळ आहे, म्हणजे बारा बारा साडे म्हणजे तितकं टायमिंग मी बघितलेलं नाही आहे, म्हणजे दुपारची वेळ आहे. मॉर्निंगला नाश्ता झालेला होता आणि आता सगळेजण म्हणतात की कुठं थांबायचं नाही आता स्वयंपाक वगैरे करायला, कारण पुढे जायला लेट होणार आहे. म्हणून आम्ही सगळ्यांनी चिवडा घेतला. दसमी म्हणजे आता भरपूर सारा आम्ही आणलेलं होतं, म्हणून आम्ही काही करण्या केलेले नाही आहे. म्हणजे सकाळी गरमागरम नाश्ता झाला, आता फक्त चिवडा, दसमी, शेंगाच्या पोळ्या म्हणजे पोंदीच्या भाकरी, चकली वगैरे त्या ताई पण खूप सारं बनवून आणलेले आहेत. मी पण थोडंफार बनवून आणलेलं होतं, तेच आम्ही खायला घेतलं. खात खात वातावरणाचा एन्जॉय घेत आम्ही सगळेजण जात आहोत. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण चिवडा, दसमी, शेंगदाण्याची पोळी हे सगळं खाण्यासाठी आणि रवा लाडू आहेत, बेसन लाडू आहेत, हे सगळं सगळ्या वस्तू आहेत. तर या सगळेजण सगळे नाश्ता एन्जॉय करूया, म्हणजे चिवडा वगैरे एन्जॉय करूया. मग त्यानंतर जे आहे ना आमचा प्रवास परत चालू झालेला आहे. आणि मागलच्या शीट म्हणजे मागे ना बेड आहे, त्या बेडवरती जसं आपल्याला आता आराम करायचा आहे तर थोडा वेळ बेडवरती जाऊन बसतो, नाहीतर बसायचं असलं समोर शीटवरती येऊन बसतो. खूप छान वाटत आहे. तर इकडं आता सगळ्यांना भूक लागलेली आहे, तर पोटपूजेची तयारी होत आहे. तर आता टायमिंग सांगितलं तर दुपारचे तीन तरी वाजले असतील. तर आता आम्ही इकडं भात आणि वरण बनवायचा विचार होता, पण आता थोडं बहुत सोबत आणलेले तेच आहे. तर फक्त खिचडी बनवत आहोत आणि जेवण सुरू करणार आहोत.